नमस्कार मित्रांनो, Raigad Today मराठीमध्ये मी राजशेखर परब आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि सुरुवात करूया आजच्या विशेष न्यूज अपडेटला. गेल्या काही महिन्यांपासून खोपोली शहरामध्ये एक चर्चा, एक ऐकीव विषय सातत्याने येत होता की खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ या मंडळाच्या जनता विद्यालय खोपोली ज्युनियर कॉलेजच्या बारावीच्या विद्यार्थ्यांकडनं ज्या विद्यार्थ्यांची अनु हजेरी जी आहे ती पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी होती अशा विद्यार्थ्यांना कायद्यानं परीक्षेला बसता येत नाही. त्यासाठी जे असतं ते महाराष्ट्र स्टेट बोर्ड जे असतं ते त्यांच्यावरती कारवाई करतं, एक दंडात्मक कारवाई करतं आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांना जे आहे ते परीक्षेला बसता येतं. परंतु खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाकडनं अशा विद्यार्थ्यांकडनं ज्यांची हजेरी पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी होती अशा विद्यार्थ्यांकडनं कोणाकडनं दहा हजार, कोणाकडनं सात हजार, कोणाकडनं पंधरा हजार असा फाईन म्हणजे दंडात्मक कारवाई त्यांच्यावरती करून ती दंडाची रक्कम घेतल्यानंतर त्यांना परीक्षेला बसण्यासाठी परवानगी दिली गेली असं अनेक ठिकाणावरनं कानावरती येत होतं. त्यानंतर Raigad Today News चॅनलच्या माध्यमातून आर टी I मार्फत म्हणजेच माहितीच्या कायद्याच्या अंतर्गत खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाला अनेक मुद्द्यांवरती प्रश्न विचारण्यात आले. त्यामध्ये आम्ही असं विचारलं होतं की सदर विद्यार्थ्यांवरती अशा प्रकारची दंडात्मक कारवाई करण्यात यावी असं शासनानं कुठचंही परिपत्रक जाहीर केलं असेल तर त्या परिपत्रकाची कॉपी मिळावी. विद्यार्थ्यांना आपण घेतलेल्या फाईनच्या रकमांची जी पावती दिली असेल त्या पावत्यांच्या कॉपी मिळाव्यात. तसेच या व्यतिरिक्त जी रक्कम जमा झाली दंडाकडनं दंडात्मक कारवाई केल्यानंतर जी रक्कम जमा झाली त्या रकमेचं तुम्ही काय केलं, ती के टी एस पीच्या कुठच्या खात्यामध्ये वळती करण्यात आली असं याची संपूर्ण माहिती द्यावी असं आम्ही त्या आर टी आयमध्ये म्हटलं होतं. परंतु आर टी आयची मुदत उलटून गेल्यानंतर देखील के टी एस पी मंडळाकडनं कुठचंही आम्हाला उत्तर देण्यात आलं नाही. त्यानंतर साधारणतः आठवड्याभरापूर्वी पुन्हा एकदा आम्ही अपील अर्ज केला. अपील अर्जामध्ये देखील आम्ही तेच विचारलं होतं. त्यानंतर आज मात्र खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालक मंडळाचे श्री किशोर पाटील यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि त्या चर्चेमध्ये किशोर पाटील यांनी त्यांची बाजू मांडलेली, त्यांची बाजू त्यांनी काय मांडली आपण ती पाहूया. तर साहेब, बारावीच्या मुलांची हजेरी ज्यांची पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी होती अशा विद्यार्थ्यांना के टी एस पी मंडळाकडनं बारावीच्या परीक्षेला बसण्यासाठी एक दंड आकारण्यात आला आणि हा दंड जो आहे तो अनधिकृतपणे घेण्यात आलेला असं पालकांचं म्हणणं आहे की हा दंड घेण्याचा अधिकार के टी एस पी मंडळाला नाही आहे आणि असताना सुद्धा के टी एस पी मंडळाने हा दंड आकारलेला आहे. तर या संदर्भात आपण काय बाजू मांडाल?
पहिली गोष्ट, निश्चितच बोर्डानी, बारावी बोर्डानी किंवा दहावी बोर्डानी जे नियम आखून दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक मुख्य मुद्दा येतो तो विद्यार्थ्यांच्या हजेरीचा. काही पर्सेंटेज हजेरी ही वर्षभरात त्या मुलांची झाली नाही तर त्यांना परीक्षेला बसू देणार नाही, हा बोर्डाचा अगदी लेखी आदेश आहे, तो नियम आहे. त्याप्रमाणे बोर्डानेही तशा प्रकारचा दंड आकारलेला आहे. बोर्डाने जो दंड आकारलेला आहे एच एस सी बोर्डाने, तो पर डे काही रक्कम आकारलेला आहे आणि तो नियमाप्रमाणे आहे. परंतु आपण शाळेमध्ये अशा विद्यार्थ्यांना एक त्यांना सोयीचं जावं म्हणून अशा विद्यार्थ्यांना काही दंड आकारतो आणि त्याप्रमाणे आपण ती दंडाची रक्कम घेतो. त्यामध्ये पाचशे रुपयापासून ते साधारण हजार पंधराशे रुपयापर्यंतचा तो दंड आपण आकारतो. काही पालकांच्यामध्ये बरेचसे गैरसमज असे झाले होते की दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार अशा प्रकारचा दंड आकारला गेला आहे. अशाही प्रकारच्या बातम्या काही मीडियामार्फत सुद्धा पसरवल्या गेल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही त्या परीक्षेच्या काळामध्ये सुद्धा हा खुलासा केला होता की अशी कुठल्याही प्रकारची मोठी रक्कम आपण दंड म्हणून आकारली जात नाही. परंतु विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये हा संस्थेचा आणि शाळेचा प्रामाणिक प्रयत्न आहे. विद्यार्थ्यांना त्या बाबतीत एक आधार मिळावा किंवा विद्यार्थ्यांचं वर्ष फुकट जाऊ नये हाच उद्देश असल्यामुळे शेवटी कसं आहे, काहीतरी एक नियम किंवा काहीतरी एक चौकट आखल्याशिवाय विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही त्याचं महत्त्व कळत नाही. परंतु काही पालकांना जर असं वाटत असेल किंवा विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की काही रक्कम जास्त आमच्याकडनं घेतली गेली, मग त्या विद्यार्थ्यांच्याकडनं कुणी जास्त रक्कम घेतली गेली का संस्थेव्यतिरिक्त, अशा पालकांनी निश्चितच आमच्या संस्थेमध्ये येऊन त्याचा खुलासा करावा. परंतु मी निश्चितच आपल्या या माध्यमातून मी पालकांना, विद्यार्थ्यांना सांगतो की अशी कुठल्याही प्रकारची भरमसाठ रक्कम आपण दंड म्हणून आकारत नाही आणि जी रक्कम आपण घेतो त्याची पावती अधिकृत संस्थेची दिली जाते, एवढं निश्चितच मी या निमित्तानं सांगतो.
तर किशोर पाटील यांचं असं म्हणणं आहे की बोर्डाकडनं आकारण्यात येणारी रक्कम ही खूप जास्ती झाली असती आणि ते प्रत्येक विद्यार्थ्यांना परवडण्यासारखं नव्हतं, म्हणून एक नॉमिनल अमाऊंट आम्ही घेऊन म्हणजे साधारण हजार पाचशे ते पंधराशे पर्यंतची दंडात्मक कारवाई करून आम्ही त्या विद्यार्थ्यांना परीक्षेस बसण्यास दिलं व एक प्रकारे विद्यार्थ्यांची मदतच केली आहे, असं म्हणणं किशोर पाटील यांचं आहे. परंतु जर खरंच एखाद्या विद्यार्थ्यांकडनं किंवा कुठच्या विद्यार्थ्यांकडनं यापेक्षा जास्ती रक्कम जर दंडात्मक कारवाई करून घेतली असेल, म्हणजे कोणाकडनं तीन हजार, पाच हजार, सात हजार, दहा हजार, पंधरा हजार अशी रक्कम जर खरोखर के टी एस पी मंडळाकडनं कुठच्या बारावीच्या विद्यार्थ्यांकडनं परीक्षेला बसण्यासाठी घेतली असेल तर आम्ही त्यांना आवाहन करतो, असं जर असेल तर तुम्ही रायगड टुडे न्यूज चॅनलशी संपर्क साधू शकता. आमचा नंबर जो आहे तो खाली स्क्रीनवरती येतोय, तो नंबर नोट डाऊन करा आणि खरंच हजार पाचशे किंवा पंधराशे पेक्षा जास्ती अमाऊंट जर एखाद्या विद्यार्थ्यांकडनं दंडात्मक कारवाई करून घेतलेली असेल तर अशा विद्यार्थ्यांनी किंवा अशा विद्यार्थ्यांच्या पालकांनी रायगड टुडे न्यूज चॅनलशी जरूर संपर्क साधावा.